कुंभ राशी मोठे संकेत होलिका दहन झाल्यावर तुमच्या जीवनात या तीन घटना घडणार, तुमचं जीवन विस्कळीत होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीसच्या होलिका दहनानंतर जे बदल घडणार आहेत ते काहींसाठी प्रगतीची संधी असली तरी अनेकांसाठी हा आव्हानात्मक काळ ठरू शकतो. विशेषतः शनीच्या साडेसातीच्या अंतिम टप्प्यातील परिणाम, राहू केतूची स्थिती आणि मंगळाचा प्रभाव तुमचं जीवन काही काळासाठी विस्कळीत करू शकतो. चला याचे सखोल विश्लेषण पाहूया. कुंभ राशीच्या जीवनात होलिका दहनानंतर घडणाऱ्या त्या तीन घटनांमुळे जीवन कसे विस्कळीत होईल ते जाणून घेऊया. एक. नातेसंबंधांमध्ये तणाव आणि दुरावा, कुटुंब आणि प्रेम संबंध धोक्यात. काय घडणार? शनी आणि मंगळाची स्थिती वैवाहिक जीवनात, प्रेमसंबंधात आणि कुटुंबात कटुता वाढवू शकते. कुटुंबातील वडीलधारी व्यक्तींशी मतभेद होतील. सप्तम स्थानावर मंगळाचा दृष्टी प्रभाव असल्यामुळे जोडीदाराशी वादविवाद, चुकीच्या समजुती वाढतील. प्रेमसंबंध अस्थिर होतील, ब्रेकअप किंवा मनस्तापाचे प्रसंग निर्माण होतील. काय परिणाम होतील? मानसिक तणाव, तक्रारींमुळे मन खचेल. घरात शांतीचा अभाव, विभाजन किंवा वेगळं राहण्याची वेळ येऊ शकते. मैत्री किंवा सामाजिक संबंध तुटू शकतात. काय कराल? शांत राहा, कोणत्याही निर्णयात घाई करू नका. शुक्रवारी सप्तशृंगी देवीचं दर्शन घ्या किंवा शिव पार्वती पूजन करा. दोन. आर्थिक नुकसान आणि अनपेक्षित खर्च, आर्थिक संतुलन ढासळेल. काय घडणार? धनभावावर राहूचा नकारात्मक प्रभाव असल्यामुळे अनपेक्षित खर्च वाढतील. जुनी कर्ज परत फेडण्याची गरज निर्माण होईल. शेअर बाजार किंवा अन्य गुंतवणुकीत नुकसान संभव. प्रवासात खर्च वाढेल किंवा फसवणूक होण्याचा धोका. काय परिणाम होतील? आर्थिक संतुलन बिघडेल, बचतीवर परिणाम होईल. व्यावसायिक करार किंवा पार्टनरशी फसवणूक होण्याची शक्यता आहे. कामात अडथळे, मिळालेली संधी गमावण्याची शक्यता. काय कराल? पैशाचं नियोजन काळजीपूर्वक करा. कुठल्याही नव्या गुंतवणुकीपूर्वी योग्य मार्गदर्शन घ्या. शनिवारी शनी मंदिरात तेल आणि काळे तीळ दान करा. तीन. आरोग्याशी संबंधित गंभीर समस्या, शारीरिक आणि मानसिक अस्वस्थता. काय घडणार? शनीचा आणि केतूचा आरोग्यावर वाईट प्रभाव टोकाचा असतो. जुन्या आजारांना बळ मिळेल, विशेषतः हृदय, रक्तदाब, सांधेदुखी, डोकेदुखी वाढू शकते. मानसिक तणाव, नैराश्य, चिंता या गोष्टींनी त्रस्त व्हाल. प्रवासामुळे आरोग्य बिघडण्याची शक्यता. काय परिणाम होतील? कामात मन न लागणे, उत्साह कमी होणे, उपचारांवर खर्च वाढणे, मानसिक थकवा, झोपेची कमतरता. काय कराल? दररोज हनुमान चालिसा पठण करा. गुरुवारी हलदीने युक्त पाण्याने अंघोळ करा. पोषणयुक्त आहार घ्या, योग प्राणायाम करा. या तिन्ही घटनांमुळे जीवनात काय बदल? जीवन विस्कळीत वाटेल, नातेसंबंध बिघडणार, आरोग्य ढासळणार आणि आर्थिक चिंता वाढणार.
शनी साडेसातीचा शेवटचा तास असला तरी हा सर्वात कष्टदायक आणि परीक्षा घेणारा टप्पा आहे. निर्णय चुकीचे होण्याची शक्यता वाढेल, त्यामुळे कोणतीही घाई गडबड टाळा. शनीची अंतिम परीक्षा म्हणून या पाच उपायांची गरज आहे. कुंभ राशीचा हा काळ कसोटीचा आहे, पण शेवटी आशा आहे. शनीच्या या अंतिम धडकानंतरच नवीन जीवन, स्थैर्य आणि समाधान येणार आहे. पण होलिका दहनानंतरच्या काही महिन्यांमध्ये हा संघर्ष आणि जीवन विस्कळीत होण्याचा अनुभव येऊ शकतो. काय वाटतंय, यापैकी काही गोष्टी आधीच जाणवत आहेत का? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.